सेलूत नवनिर्वाचित नगराध्यक्षासह 26 विजयी नगरसेवकांना हार्दिक शुभेच्छा. विजयश्री तुमचा आणि पेढे राजस्थानी स्वीट मार्टचे, नूतन road Selu, Jawahar road Selu, Raigad corner Selu. शुभेच्छुक गुलाबसिंग सोळंकी आणि सिसोदिया परिवार. सेलू तालुक्यातील दुधना आणि कसुरा या दोन्ही नदीच्या पात्रातून सुरू असलेला अवैध वाळूचा उपसा महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांना बंद करायला का जमत नाही, असा प्रश्न तालुक्यातील जनतेला पडला आहे. मुळात अवैध वाळू वाहतूक करणारे या दोन्ही यंत्रणेला घाबरतात की यंत्रणा, हा संशोधनाचा विषय ठरत आहे. जर भर दिवसा वाळूचे ट्रॅक्टर शहरातील बांधकामावर घिरट्या घालत जात असेल तर या दोन्ही यंत्रणेचे संपूर्ण अधिकार थिजले आहेत आणि असे कशामुळे होते हे सर्वांना ज्ञात आहे. नगर परिषदेच्या निवडणुकीदरम्यान त्या शांततेत आणि सुव्यवस्थेत पार पाडण्याच्या कामी संपूर्ण पोलीस आणि महसूल यंत्रणा कामात व्यस्त होती. या सर्व परिस्थितीचा फायदा वाळू वाहतूकदारांनी बिनधास्तपणे घेतला. निवडणूक निकाल 21 डिसेंबर रोजी लागताच उपविभागीय अधिकारी शैलेश लाहोटी यांच्या जागेवर काही दिवसासाठी आलेल्या उपविभागीय अधिकारी प्रतिभा गोरे यांनी सहकाऱ्यांना घेऊन थेट वाळू वाहतूकदारांना पकडण्याची मोहीम हाती घेतली आणि मोरेगाव परिसरात वालूर मोरेगाव रस्त्यावर सापळा रचून 23 डिसेंबर रोजी दुपारी 4 वाजता वाळूचे भरलेले ट्रॅक्टर ताब्यात घेऊन ते पुढील कार्यवाहीसाठी सेलू तहसील कार्यालयात लावण्यात आले. पण दुधना आणि कसुरा नदीच्या काठावर असलेल्या मोरेगाव, काजळी रोहिणा, खेरडा, खातगाव, राजवाडी, कवडधन, धनेगाव, कुंडी परिसरातून वाळूची वाहतूक करणाऱ्यांना महसूल आणि पोलिसांना देखील वाळू वाहतूकदार भीक घालत नाहीत. अशी वेळ या यंत्रणेवर कशामुळे आले याचे आत्मपरीक्षण करून कार्यवाही करण्यापेक्षा ते स्थितप्रज्ञासारखे स्थिर राहून चुकून शिंगावर आलेल्यावर कार्यवाही करतात. एवढेच महसूल आणि पोलीस एवढ्याच कार्यवाहीमुळे पोलीस ठाणे आणि तहसील परिसर अवैध वाळूच्या वाहनांनी खचाखच भरले आहेत. दैनिक लोकसत्ता सेलू शहरात मिळण्यासाठी संपर्क Balaji newspaper agency, bus stand, Selu.